मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे चौधरवाडी मैदानात. आज ओपनचं मैदान पार पडतं आहे. मोरगावच्या अगदी एक 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती चौधरवाडी म्हणून या ठिकाणी मैदान संपन्न होत आहे आणि याच मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण सध्या मैदानात आहे. बघूया कोण कोण आलेले. मित्रांनो, आपण बघू शकतो वादळ पण आलेला आहे. अमित शेठ भाडळे यांचा वादळ आणि आपल्यासोबत दाजी आहे. दाजी नमस्कार.
नमस्कार.
कधी आले दाजी?
अर्धा तास झालं येऊन.
बरं, आज कसं नियोजन वादळचं?
नियोजन चांगले आज.
कोणासोबत दिसणार?
आता पळताना एक दिसेल तुम्हाला.
गट कितवा काय?
दोन चार पावते आहेत, अजून नक्की नाही ठरवलेलं कोणतं कसं.
बरं, आणि कोण कोण आहे आज? शंभू आणि चिमण्या पण दिसणार का?
शंभू नाही आहे, चिमण्या आहे आणि वादळ आहे.
हां, चिमण्या आणि वादळे. बरोबर. चिमण्याचा कुठला गट?
अजून पावत्या दोन चार आहेत, बघू आता कोणत्या ह्याच्यात काय पळवायचं, काय कसं काय ठरवू.
बरं बरं, चालतं चालतं. शुभेच्छा दाजी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला नंदी?
लोणावळ्याचा.
काय नाव नंदीचं?
लक्ष्या.
लक्ष. बरं, आज कोणासोबत पायरा?
हरण्या.
हरण्या कुठला?
कामशेत मला लोणावळ्याचाच.
बरं, याच्या अगोदर पळाली का गाडी?
हरण्या पळालेला ह्याच्या आधी.
हां, तुमचं काय नाव?
लक्ष पहिल्यांदाच गटाला आला. सोमनाथ केदारी.
सोमनाथ केदारे.
केदारी. हां.
कितव्या गटात पळताना दिसेल गाडी?
आता 13व्या.
13व्या गटात, 6 नंबर तासा.
6 नंबर तास. हां,
बरं बरं, चालतं. शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
बाया नमस्कार.
नमस्कार.
कुठला नंदी हा?
शिरगाव.
हां, काय नाव नंदीचं?
मावळातला मावळ. राणा.
राणा. बर, तुमचं नाव सांगा.
शुभम गोपाळे.
तुम्ही राहणार
शिरगाव. शिरगाव.
शिरगावचे. बरं बरं, कुठल्या सोबत पायऱ्या आज?
ते शिवरेवाल्यांचा रुद्रसंघ
कितव्या गटात पळताना दिसेल गाडी?
आहे. 30व्या गटात.
30व्या गटात. बरं बरं, चालतं. शुभेच्छा. मित्रांनो, पिस्तूल दिसतोय. भैया नमस्कार.
नमस्कार.
प्रथम नाव सांगा तुमचं.
सागर रानवडे.
कधी आले मैदानात?
आत्ताच जस्ट.
बरं बरं, काय आज कसं नियोजन?
सर्जय.
सर्जा कुठला?
वेगाचा शेवट. वेगाचा शेवट.
वेगाचा शेवट सर्जा दिसणार. कुठल्या गटात?
20.
20व्या गटात.
20च्या आतमध्ये दिसन.
बरं बरं, कसं नियोजन लागलं?
नियोजन भावाने केलं होतं कॉल त्यांना, झालं ते पण म्हणजे पळू गाडीने.
बरं बरं, चांगली जोड पळणार आहे आज. याच्या अगोदर पळाली गाडी?
नाही नाही, फर्स्ट टाईम पळू.
पहिल्यांदाच पळते.
हो.
हां, कितव्या तासावर गाडी राहील?
पाचव्या तासावे.
5व्या तासावर. बरं बरं, चालतं. शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
ओके. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
विकासात पडगं.
कुठून आले?
आम्ही मुरुम शेनवडी.
बरं बरं, कुठला नंदी आणला आज?
सैतान आणलाय.
सैतान.
हा.
आज कोणासोबत पळताना दिसलो?
तर काय नाही सांगताय ना, शेटने केले.
नियोजन माहिती नाही.
हा.
कुठल्या गटात पळणार गाडी?
गाडी काय माहीत नाही.
बरं बरं, ठीक आहे, चालतं. शुभेच्छा.
मित्रांनो, शाकीर भाई आपण मैदानात दाखल झाले. शाकीर भाई नमस्ते.
नमस्ते.
काय काय नियोजन कसं आज?
नियोजन चांगलंच आहे आजचं.
कोण कोण दिसेल आपल्याला पळताना?
चिमण्या आणि आबाज पाखरे आहे.
चिमण्या आणि आबाचा पाखरे आहे.
हो.
कितव्या गटात गाडी?
गाडी 10व्या गटात आहे.
10व्या गटात. तास?
तास 4 नंबर आहे.
चांगलं नियोजन लागलं शाकीर भाई आज. काय सांगाल नियोजनाबद्दल?
हा, नियोजन चांगलं आहे. याच्या दोघं बी एक दोन मैदान गाडी पळेल. गाडी राहती फायनलला, काही अडचण नाही. बोलायला राहिले.
सागरची भेट मैदानात आल्याबरोबर झाली.
हा,
कसं सुट्टीला?
सागरचं लय प्रेम आहे आपल्यावरती आणि तुमच्यावर पण.
दिसून येतं ते, दिसून येतं. तुम्ही इथं पोहोचेपर्यंत 10 फोन राहता सागरचे.
हा.
बरं, दुसरा अजून कुठला नंदी? सम्राट नाही का?
नाही, सम्राट उद्या पाळणार आहे आदातला.
उद्या पळणार आहे. बरं बरं. कधी निघाले शाकीर भाई घरून?
आम्ही काल निघलो होतो 3-4 वाजायला.
आणि चिमण्या?
चिमण्या इथंच होतं सोनपिरवाडीला आपले बडे खानच्या.
बरं बरं बरं, चालतं. शुभेच्छा शाकीर भाई तुम्हाला.
हा.
मित्रांनो, सागर आहे आपल्यासोबत, सुट्टी मेकर.
बोल.
आणि दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले कुठले नंदी आज?
आज निसर्ग त्यांचा वजीर आणला.
वजीर आहे. वजीर आणि कोण पाळताना दिसेल आपल्याला?
बगीरा.
बगीरा.
बगीरा कुठला?
आता पोहतो चांगला.
कुठला कुठला आहे?
इथलं तात्यानीच केलं नियोजन ते.
तात्यानी.
बरं, कोणत्या गटात पळताना दिसेल गाडी?
11मध्ये.
11मध्ये. तास?
3ला.
बरं बरं, चालतं. सुट्टीला काय सागरच असेल मग?
नाही सोडतो वजीर, मला मारतो.
मारतो.
हा.
<laughs> चालतं चालतं, शुभेच्छा.
धन्यवाद.